श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा महिमा तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ऐकून जणू आपल्या मनात प्रचंड शक्ती येत असते. स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेली अनमोल भेट म्हणजे tarak mantr. या तारक मंत्रात प्रचंड शक्ती शक्ती आहे. हा मंत्र आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळेला आपल्यामध्ये एक चांगली पॉझिटिव्हिटी मनामध्ये येत असते. tarak mantr म्हणजे काय? तारक म्हणजे तारून नेणारा किंवा तारणारा, मंत्र म्हणजे मनन केल्याने प्राप्त होणारी गोष्ट. तारक मंत्राचा अर्थ त्याच्या शब्दातच दडलेला आहे. आयुष्यात येणाऱ्या संकटातून, अडचणीतून, दुःखातून तारून नेणारा असा हा tarak mantr आहे. ज्यावेळी आपल्या मनाला भीती वाटते, खूप टेन्शन येतं, मनावर दडपण असतं, त्यावेळेला हा मंत्र म्हणा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीच ठराविक वेळ नसते. अगदी कुठेही कधीही आपण tarak mantr म्हणू शकतो. ज्याप्रमाणे आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो अगदी त्याप्रमाणे आता तारक मंत्रही म्हणू शकतो. दोन तीन वेळा हा मंत्र वाचन केला तर तुमच्या अगदी तोंडपाठ होऊन जातो. एकदा हा पाठ झाल झाला की तुम्ही कुठेही आणि कधीही म्हणू शकता. सकाळी तुम्ही तुमची जेवणाची कामे करताना, घरातील कामे करताना किंवा रात्री किंवा सकाळी तुम्ही ज्यावेळेस चालायला जाता त्यावेळेलाही म्हणू शकता. तुम्ही प्रवासात आहात किंवा ऑफिसला गेल्यावर मधल्या सुट्टीमध्ये तुम्हाला वेळ असतो त्यावेळेलाही म्हणू शकता. अशा प्रकारे स्वामी महाराजांनी आपल्याला तारून नेणारा मंत्र आपण कधीही आणि कोठेही केव्हाही म्हणू शकतो. असा हा स्वामींचा अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. जी व्यक्ती हा मंत्र भक्तिभावाने तसेच श्रद्धेने म्हणते तिच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या तारक मंत्राचा जप करून अशक्य ही कामे शक्य होतात. हा अनुभव लाखो लोकांनी घेतलेला आहे. या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे, जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक ऊर्जेकडे वाटचाल करतो. आपल्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. मनातील चिंता व भीती यापासून आपण लांब राहतो. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा एखाद्या समस्याचे उत्तर मिळत नसेल किंवा तुम्ही एखादं कार्य हाती घेतलं असेल त्यावेळी ते निर्विघ्नपणे पार पडावं, आपल्या आयुष्यात यश मिळावं यासाठी स्वतःला ठाम व कठोर करण्यासाठी हा मंत्र खूप उपयोगी ठरतो. या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. यामुळे भक्तांना कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही.
स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत याची जाणीव होते. या मंत्राचा रोज मनापासून पा वाचन केलं तर आयुष्यात संकटे येत नाहीत आणि जरी संकटे आली तरी त्याला सामना करण्याची शक्ती आपल्याला मिळत असते. असा हा मनाला प्रचंड ताकद देणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हणताना कोणत्याही अटी नियम पाळाव्या लागत नाही. फक्त मन लावून, मन एकाग्र करून या मंत्रातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. हे मना, तू कसलीही भीती किंवा संशय बाळगू नकोस, कारण प्रचंड स्वामीबळ हे तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही मनापासून स्वामी महाराजांना हाक मारली तर स्वामी महाराज लगेच भक्तांच्या मदतीला धावून येतात आणि अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवतात. ज्या ठिकाणी स्वामी महाराजांचे पाय आहेत त्या ठिकाणी कोणत्याच गोष्टींची कमी नाही. स्वामी महाराज स्वतः भक्तांचं नशीब लिहितात. ज्यांच्यावर स्वामी महाराजांचा आशीर्वाद असतो त्यांना तिन्ही लोकांचं भय नसतं. स्वामी महाराजांच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे तू परलोकात भीती बाळगू नकोस. अरे मना, तू उगाच घाबरू नकोस. कितीही मोठं संकट आलं तरीही खचून जाऊ नकोस. त्या संकटांना सामोरं जायचं, त्याला कसा सामना करायचं याचे सामर्थ्य स्वामी महाराज देतील. स्वामी महाराजांची शक्ती व पाठबळ हे कायम आपल्या पाठीशी आहे. महाराजांनी मोठमोठ्या आजारातून अगदी मृत्यूच्या दारातून बाहेर काढलेला आहे. जन्म मृत्यू हा स्वामी महाराजांच्या हातातील खेळ आहे आणि तू तर त्यांचा बाळ आहेस. त्यामुळे स्वामी महाराज असताना तू घाबरू नकोस रे मना, कारण स्वामी महाराज अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करतात. खरा भक्त हा निसंकोच मनापासून स्वामी महाराजांची भक्ती करतो. आयुष्यात आलेल्या संकटांना, वाईट काळाला सामोरं जाण्यासाठी आपण भक्तिभावाने स्वामी महाराजांचा धावा करतो आणि स्वामी महाराज देखील भक्तांच्या हाकेला, मदतीला धावून येतात. त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, महाराजांनी आपल्याला किती वेळा साथ दिली, किती वेळाला वाईट प्रसंगातून बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे कितीही संकट आलं तरी डगमगू नकोस, कारण स्वामी महाराज अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य करतात. विभूती म्हणजे भस्म, नमन म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण, ध्यान म्हणजे सातत्याने मनाने स्वामींचे ध्यान करणे. तीर्थ म्हणजे सर्व काही पवित्र करणारा. विभूती, नमन, ध्यान आणि तीर्थ या गोष्टींमध्ये स्वामी महाराज आहे. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामी महाराजांचे नामस्मरण करून प्राशन करा. स्वामी भक्त हो, स्वामींना विसरला तरी स्वामी आपल्याला कधीच विसरत नाहीत, कारण स्वामी महाराज आपल्या भक्तांचे आयुष्य योग्य मार्गाला लावतात आणि भक्तांच्या आयुष्याचं कल्याणच करतात. त्यामुळे तुम्हाला रोज जसा वेळ मिळेल तसंच या तारक मंत्राचं पठण करा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकट, दुःख, अडचणींना सामना करा. श्री स्वामी समर्थ.